प्रणाम. उद्धवचं काय चाललंय सध्या, उद्धवचं काय होणार आणि कोण काय करणार त्याचं, याबद्दल लोकांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची मला माहिती असलेली आणि हां मी त्यांना विश्वसनीय मानतो कारण ते माझे मित्र आहेत आणि आमचं असं एक सहमती आहे की नाही आपण एकमेकाशी जे आहे ते सांगायचं, ते सोयीचं असो गैरसोयीचं असो. तर जी मला माहिती आहे ना ती मी आज तुमच्याशी शेअर करतोय, थोडी वेगळी आहे इतरांपेक्षा आणि असणारच स्वाभाविक आहे, त्याची कारणंही तुम्हाला ठाऊक आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट ही लक्षात घ्या की आगामी महापालिका निवडणुकीत महापालिका निवडणुकीत किंवा नगरपालिका वगैरे ज्या काही निवडणुका आहेत तर त्याच्यामध्ये उद्धव कोणाशी युती, म्हणजे आता तर आघाडी आहे त्याची, तर ती काय आघाडी वगैरे करणार नाही आहे हे शंभर टक्के. आणि मी कोट करतो पाहिजे तर की संजय राऊतनी मला सांगितलेलं आहे की अनिल, कुठल्याही परिस्थितीत आम्ही करणारच नाही आहोत आणि आम्हाला गैरसोयीच आहे. आमचे स्थानिक लोक जे आहेत ते इतके उत्सुक आहेत आता निवडणूक लढवायला आणि त्यांना जर आता आम्ही संधी दिली नाही तर ते कुठल्याही पक्षात जातील. आता ते पक्ष तिकीट देतात की नाही, का ते बंडखोरी करतात, पण आमचं नुकसान होईल. त्यामुळे आमच्या जेवढ्या लोकांना तिकीटं हवी आहेत तेवढ्या सगळ्यांना तिकीटं देणं आम्हाला भाग आहे आणि ती जर द्यायची असतील तर आम्ही राष्ट्रवादी, काँग्रेस कुणाशीच नाही करू शकत. तर पहिला प्रश्न की काय आघाडी वगैरे वगैरे, तर तो विषय संपला. स्वतंत्रपणे उद्धव लढणार निवडणुका, सगळ्या महाराष्ट्रामध्ये लढणार. मग आता त्याच्या संदर्भात मीडियामध्ये काय जे येत आहे ना सध्या की ओ महाआघाडी संपली संपली संपली, नाही रे नाही नाही असं नाही. परत मी संजयला कोट करतो, इवन मी शरद पवारांना या संदर्भात मी कोट करू इच्छितो. हा, शरद पवार माझ्याशी नाही बोललेले पण ते जाहीरपणे बोललेले आहेत. संजयने माझ्याशी स्पष्टपणे मला सांगितलं की भाजपच्या बरोबर जेव्हा आमचं युती होती त्याही काळामध्ये आम्ही स्वतंत्रपणे निवडणुका लढवत होतो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लढवाव्याच लागतात. आघाडी संपली असं म्हणायचं काही कारण नाही. याची दोन कारणं तो म्हणाला की अनिल तुला सांगतो, तू लोकांना सांग. पहिली गोष्ट अशी लक्षात ठेवा की जसं मी म्हटलं की माझ्या कार्यकर्त्यांना सगळीकडे वाव द्यायचा आहे तसं त्यांनाही द्यायचं आहे, पण त्यांनाही द्यायचं आहे आम्हालाही द्यायचं आहे, म्हणून आमची सोय ही आहे की आम्ही स्वतंत्रपणे लढतोय, पण आमची पुढली सोय ही शंभर टक्के अशी असणार आहे की ज्या दिवशी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपतील किंवा त्या थोड्या लांबल्या समजा, तर तोपर्यंत आम्ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांचे हा विषय सोडून एकत्र असणार.
बोलणार, सरकारशी भांडणार, टीका करणार, त्यावेळेला आम्ही महाआघाडी म्हणून आमचं एक सामूहिक असं व्यासपीठ दाखवणार. आणि तो म्हणाला तू सांगून टाक, पैज लावून टाक. ती गोष्ट अशी की कुठल्याही परिस्थितीमध्ये विधानसभा निवडणूक लागेल, लोकसभा निवडणूक लागेल, तेव्हा देशात काय त्या इंडिया आघाडीचं होतं ते सोड, पण महाराष्ट्रामध्ये हे तीन पक्ष अस्तित्वात असतील, उबाठा, शरद पवारांचा काँग राष्ट्रवादी आणि हा, तर आमची शंभर टक्के युती होणार. काँग्रेसलाही आम्ही बरोबर घेणार, तेही आम्हाला बरोबर, पण तो विधानसभा लोकसभेचा प्रश्न. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थात आम्ही नाही म्हणजे आघाडी मोडली हे खरं नाही. लगेच निवडणुका संपल्यानंतर तो म्हणाला एक भाकीत लिहून घे, महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आणि असंख्य ठिकाणी तो म्हणाला अशी शक्यता आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा यांचं मिळून महापौर बसू शकतो, नगराध्यक्ष बसू शकतो, तर त्यावेळेला ते आम्ही युती करणार, स्टँडिंग कमिटी हे ते सगळं वाटून घेणार. आणि तो म्हणाला की अशी शक्यता असते, स्थानिक पातळीवर बंडखोर असतात, अपक्ष असतात, तेही जॉईन होतात, तर त्यामुळे भाजप कदाचित टॅली दाखवेल की इतक्या ग्रामपंचायती, इतक्या जिल्हा परिषद आहे, इतक्या महापालिका, नगरपालिका आमच्याकडे आल्या वगैरे, पण त्यांना हे कबूल करावं लागेल की महाराष्ट्रामध्ये तो म्हणाला आत्ता माझ्या कल्पनेनुसार साधारणतः फिफ्टी फिफ्टी होईल. परत विधानसभेला झालाय तो कौल रिपीट होणार नाही, कारण स्थानिक पातळीवर स्थानिक प्रश्न वेगळे असतात, त्याची गणितं समीकरणं वेगळे असतात, त्याचं सगळंच अर्थकारण वेगळं असतं, राजकारण वेगळं असतं. तर तो म्हणाला की फिफ्टी पर्सेंट नगरपालिका, महापालिका असतील आमच्याकडे, आणि ते आम्ही तिघं मिळून विरुद्ध जरी लढलो तरी सत्तेचा स्वार्थ आहे, त्यामुळे एकत्र येणार. दुसरी गोष्ट एक महत्त्वाची तुमच्या दृष्टीने, माझ्या दृष्टीने, की ठाणे म्हणा, मुंबई म्हणा, या ज्या पुणे आहे, नाशिक आहे, तर या नगरपालिकांमध्ये शिवसेना स्वतंत्रपणे लढते, उबाठा म्हणजे आता शिवसेना म्हणतोय पण उबाठाबद्दल बोलतोय आज आपण, तर उबाठा स्वतंत्रपणे लढते आहे. पण तिथे सुद्धा जशा निवडणुकाहून निकाल येईल आणि तिथे जर भाजप आणि शिवसेना आणि यांचं हे समीकरण जमत, कारण तेही लढणार आहेत, त्याच्याविषयी मी वेगळं बोलेन, पण शिंदे काही यांच्याबरोबर म्हणाले जरी तरी त्यांनाही पॉसिबल नाही, त्यांच्या अडचणी त्याच आहेत ज्या उबाठाच्या आहेत, तर त्यामुळे निवडणुकीनंतर तेही एकत्र येण्याचा प्रयत्न करतील. तो म्हणाला की मुंबई महापालिका ही यापूर्वी भाजपने आम्हाला सोडली होती, पहारेकरी वगैरे भूमिका, यावेळी ते सोडणार नाहीत. पण तो म्हणाला माझी कल्पना अशी आहे, हे मी संजयला कोट करतोय, त्याच्या जाहीर विधानांशी ते विसंगत आहे खरं म्हणजे, पण तो म्हणाला की मुंबई महापालिका यावेळेला भाजप गेल्या वेळेला आमच्यापेक्षा दोनच जागा कमी होतात, यावेळेला शिंदे गट आहे, अजितदादा आहेत, मिळून मिळून अपक्ष हे ते मिळून यावेळेला त्यांचा महापौर बसणार. कोणाचा?
भारतीय जनता पक्षाचा. आणि त्यावेळेला हे लोक जे आहेत त्यांना उपमहापौर वगैरे, म्हणजे ते भाजपसारखी आडनिडी व्यवस्था नाही घेणार की आम्हाला काहीच पदच नको, स्टँडिंग नको, हे नको, आम्ही पहारेकरी. त्याचा काही उपयोग झाला नाही, उलट नुकसानच झालं भाजपचं. ते राहायला पाहिजे होते, जायला पाहिजे, पण ते काय दुर्बुद्धी ते म्हणा कदा नुपजो नारायणा. तर त्याचं म्हणणं असं की भारत जनता पक्षाने हे तिघं निवडणुकीत जरी स्वतंत्र लढले आमच्यासारखेच तरी एकत्र येतील, पण त्यांचाच महापौर बसेल. मुंबई शिवसेना उबाठाच्या ताब्यातून शंभर टक्के जाईल. ठाणे गेलेलीच आहे, ठाण्यात नाहीच आहे, पण पुणे, नाशिक वगैरे कुठेही उबाठाचं म्हणून वैयक्तिक किंवा इव्हन महाआघाडी नंतर जरी केली तरी या महापालिका जाणार आहे, हे त्याचंही म्हणणं आहे. पण अर्थात त्याला फाईट करायला पाहिजे, फाईट करायचंच असतं तो करणार. आता दुसरी आपण हे महापालिकेचा विषय जर सोडला तर आता उद्धवचं नेमकं काय स्थान आहे? आता परवा काही सोशल मीडियामध्ये आणि काही चॅनलच्या यूट्यूब चॅनलच्या लोकांनी असं सांगितलं की आत्ता शिवसेना कोण चालवत आहे? तर माझ्या मते आता शिवसेना उद्धव नाही चालवत आहे. मग कोण चालवत आहे? तुम्ही म्हणाल वहिनी चालवत आहेत का? नाही. अनिल परब? नाही नाही, ते ते बा सगळे सटर फटर लोक आहेत. मग कोण चालवत आहे? आता शिवसेना उबाठा ही संजय राऊत चालवते. इवन गेल्या विधानसभा निवडणुकीपासून जवळजवळ तो जरी पक्षाचा प्रमुख नसला तरी देखील तो पक्षप्रमुखाच्याच भूमिकेत आहे, तोच सगळं ठरवतोय. विधानसभेची सगळी राजनीती त्याने ठरवली, व्यूहरचना त्याने ठरवली, कुठे कोण उमेदवार हे त्याने ठरवले. म्हणजे उद्धवपेक्षा जास्त उमेदवार संजयचे होते, आता ते पडले त्या सगळ्या वादळामध्ये, पण संजय चालवतोय. आणि आत्ता हे विधान संजयला हे अडचणीचं आहे, पण खरी गोष्ट अशी की उद्धव पक्षप्रमुख नाही, पक्षप्रमुख आहे संजय राऊतच आहे आणि यात कुठलीही शंका नाही. म्हणजे भाऊ तोरसेकर जसं म्हणतो की महाप्रवक्त्यांचे प्रवक्ते काय म्हणतायत त्याच्याकरता आम्हाला बघावं लागतं. तर मी सांगू इच्छितो की आत्ता पक्षप्रमुख हा प्रॅक्टिकली कोण संजय आहे, टेक्निकली कोण उद्धव आहे. तर तो विषय जो आहे ना तो लक्षात घ्या. ही पुढली सगळी व्यूहरचना संजय म्हणतो तशीच होणार. उद्धवला बोलायची गरज नाही, उद्धव उलट एक्सपोज होईल, याचं कारण संजयच पुढाकार घेऊन सगळ्या गोष्टी ठरवणार आहे. आता एक दुसरी बातमी अशी की आदित्यचं काय, तर मला असं वाटतं की उद्धवनं, आता हे असं बोलणं बरोबर असतं का नाही मला माहीत नाही, पण त्याचं मानसिक आणि प्राकृतिक असं दोन्ही अस्वास्थ्य आहे ना, ते त्याला खूप त्रास देत आहे, खूपच त्रास देत आहे. म्हणजे सहानुभूती वाटावी, दया यावी, कीव यावी, करुणा वाटावी, केविलवाणापणा त्याचा जाणवावा, इतका तो दिसतो, तो बोलतो, तो उसना अवसान आणतो तो, पण ते म्हाताऱ्याला आलेलं बाळसासारखं असतं, ते तात्पुरतं आहे. त्यामुळे आता आदित्यकडे सोपवण्याच्याच मनस्थितीत तो आहे जवळजवळ, आणि आदित्य टेकओव्हर करण्याच्या मनस्थितीत आहे, प्रोव्हायडेड त्याचा सामना कोणाशी होणार आहे त्याची परत गंमत अशी की त्याला संजयला शह द्यावा लागणार आहे, कारण आदित्यचा क्लाउट वेगळा आहे, आदित्यचं टीम वेगळी आहे आणि संजयची टीम वेगळी आहे. संजयची टीमच नाही आहे खरं सांगायचं तर. तो स्वतःला तो बाळासाहेब समजत नाही, पण ते बाळासाहेबांसारख्याच सगळ्या भूमिका तो वन मॅन शो असल्यासारख्या घेतो. सबंध उबाठा त्याने गिळंकृत केले, बळीक <laughs> व्हॉटएव्हर it is. पण आदित्यंचा त्याचा सामना मला पुढे दिसतो बरं का. मला असं वाटतं की उद्धव जसजसा मागे जातोय आणि आदित्यला तो पुढे करतोय, वहिनीसाहेब आहेत त्याच्या मागे आहेत, इतर लोकही आहेत. म्हणजे आता उबाठा म्हणजे हा नाहीच आहे, उद्धव नाहीच आहे, उबाठा म्हणजे आता आदित्य आहे. आणि थोड्या दिवसात या महापालिकेत ते तुम्हाला जाणवेल प्रत्यक्ष की संजय आत्ता संजय आणि तो ॲडजस्ट करतायत, पण त्यांच्यातला संघर्ष खूप मोठा होणार आहे आणि तो या महापालिका निवडणुकीनंतर फारच मोठा होणार आहे. तर त्यामुळे तीही गोष्ट एक तुम्ही लक्षात ठेवायला हरकत नाही. आणि आता एक आणखीन गोष्ट अशी आहे की वेगवेगळे विषय आहेत त्याच्यावर आपण वेळोवेळी बोलणार होतो. तर छोटे व्हिडिओची मर्यादा आहे आपली, आता दहा मिनटं सोळा सेकंद झालेली आहेत, तर त्यामुळे मी तो विषय वाढवत नाही. पण तुम्हाला एकच सांगतो की भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचं काहीतरी होईल, सॅटगाठ होईल, काहीतरी थोडंसं पॅचअप होईल, काहीतरी हे होईल, असं जर कोणी तुम्हाला सांगत असेल ना तर तो तुमची फसवणूक करतोय. असं काही होणार नाही. उद्धवला भाजप घेणार नाही आहे, शंभर टक्के घेणार नाही, हे मी सांगतो तुम्हाला. आणि मी सांगतो म्हणजे कोणाशी तरी बोललो असणार ना, दरवेळा नावं सांगता येत नाहीत, परंतु सांगेन मी, पण थोडा मला वेळ द्या. आता कालच माझं फडणवीसांशी संपर्क झालेला आहे आणि त्यांनी सांगितलं की मी दावोसला जाऊन आल्यावर, ते आज जात आहेत दावोसला, परत आल्यावर आपण भेटतो, तर त्यावेळेला मग आणखीन भेटेन, त्यात त्यांची परवानगी घेईन की कोणत्या गोष्टी सांगायच्या नाही सांगायच्या. एकनाथजींशी झाली आहे, चालू आहे, त्यांचं काही प्रॉब्लेम नाही, वेळोवेळी भेटतच असतो आपण त्यांना. तर आता स्थिती ही उबाठाची अशी आहे, याची गोची झालेली आहे आणि त्याला चोची मारतायत विरोधक सगळे, भाजपवाले वगैरे. पण सगळ्यात मोठी जी चोच आहे ती मित्र असल्यामुळे मी गरुडाची म्हणेन, संजयचे शत्रू त्याला गिधाडाची म्हणतील, पण ही उद्धववर जर सगळ्यात जबरी चोच कुठली मारली जात असेल तर ती संजयची आहे. पण त्यालाही सहन होत नाही, सांगता येत नाही अशी स्थिती आहे. कारण संजयशिवाय उद्धव अधुरा आहे, अपुरा आहे, अपूर्ण आहे आणि संजयशिवाय उद्धवचं चालणार नाही हे लक्षात ठेवा. त्याविषयी वेगळा व्हिडिओ करू आपण, पण संजय नाही म्हणजे दहा असतील ना त्यातलं शून्य आता उद्धव आहे, एक संजय. आदित्य आहे, पण अजून आदित्यालाही फार मोठ्या संघर्षाला लवकरच तोंड द्यावं लागणार आहे. त्याच्यावर वेगळा व्हिडिओ मी करेन. आज एक मोठ्या व्हिडिओंची सुरुवात केलेली आहे मी. अधिकाधिक तुमच्या अपेक्षेप्रमाणे कसं विकसित होईल, डेव्हलप होईल, गौप्यस्फोट कसे येतील, झालंय बोलणं सुरू झालंय, आहेत माझ्याकडे काही, तर ते मी तुमच्याशी शेअर करेन. धन्यवाद.